एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
डॉक्टर सचिन वासेकरही निघालेत लाचखोर. कंत्राटी डॉक्टरांकडून अठ्ठेचाळीस हजारांची लाच घेताना डॉक्टर वासेकरांना एसीबीने रंगेहात पकडले. एका कंत्राटी डॉक्टरांच्या लावण्यात आलेल्या ड्युटीच्या बदल्यात त्याला मिळालेल्या रकमेतील अठ्ठेचाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना बुलढाणा येथील स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन वासेकर यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रंगेहात पकडले आहे. पथकाने धाड नाक्यावरील एका हॉटेलमध्ये तेवीस डिसेंबरच्या सायंकाळी ही कारवाई केली. या प्रकरणातील तक्रारदार डॉक्टर हे जिल्हा स्त्री रुग्णालय येथे कंत्राटी पद्धतीने कार्यरत असून त्यांनी जिल्हा स्त्री रुग्णालय येथे तीन महिने ड्युटी केली होती. यापोटी त्यांना एकूण सहा लाख रुपये प्राप्त झालेले आहेत. या सहा लाख रुपयांच्या बिलाचा आठ टक्के प्रमाणे मोबदला म्हणून अठ्ठेचाळीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी डॉक्टर वासेकर हे करीत असल्याची तक्रार त्यांनी दिली होती. या तक्रारीनंतर एसीबीच्या पथकाने प्रथम लाच मागितल्याची पंचांसमक्ष खात्री केली व आज सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान तक्रारदार कंत्राटी डॉक्टरकडून अठ्ठेचाळीस हजार रुपयांची लाच घेताना डॉक्टर सचिन वासेकर यांना रंगेहात पकडण्यात आले. बुलढाणा येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाधीक्षका शीतल घोगरे यांच्या नेतृत्वातील पथकाने ही यशस्वी कारवाई केली. सर्वसाधारणपणे वर्ग तीन, वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करणाऱ्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ ते दहा दिवसांपूर्वी धडक कारवाई करत जळगाव जामोद येथील नगरपालिकेच्या लाचखोर मुख्याधिकाऱ्याला व विद्युत विभागाच्या प्रमुखाला लाच घेताना रंगेहात पकडून गजाआड केले होते व त्यानंतर आठवडाभरातच विभागाने पुन्हा एका वरिष्ठ लाचखोर अधिकाऱ्यावर यशस्वी कारवाई केल्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कोरोना काळात अनेकांना बरे करणारे व रुग्णांचा विश्वास संपादन करणारे डॉक्टर सचिन वासेकर हे कुठल्याही कामासाठी कोणाकडूनही लाच घेत असतील असे कोणालाही वाटत नव्हते. मात्र त्यांना एसीबीने लाच घेताना रंगेहात पकडल्याने अनेकांचा हा गोड गैरसमज दूर झाला.